असे काही संस्था आहेत, काही एजंट्स आहेत जे तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरवून देतो असं सांगून अगदी पाच हजारापासून पंचवीस पन्नास हजारापर्यंत पैसे घेतात आणि नंतर त्यांचा फोन बंद राहतो तो कायमचाच. पण अशा फसवेगिरीला खतपाणी घालतंय कोण? आपल्यातलेच काही पालक आणि वैतागलेले वधूवर, ज्यांना आपल्या लग्न ठरण्याची चिंता इतकी विकोपाला गेलेली असते की ज्याला आपण इतके हजारांनी पैसे देतोय त्या माणसाची शहनिशा करण्याचीही गरज त्यांना वाटत नाही. जर आपण सतर्क राहिलो तर हे लोक आपल्याला फसवू शकणार आहेत का? नक्कीच नाही. या उलट ज्या संस्थेत किंवा ज्या वेबसाईटवर आपण स्थळ रजिस्टर करतोय ती वेबसाईट किंवा ती संस्था किती जेन्युन आहे, ती कोण चालवतंय, ते लोक किती जेन्युन आहेत, त्यांच्याकडे खरंच आप तुम्हाला मॅचिंग स्थळं आहेत का, ती स्थळं जेन्युन आहेत का, या सगळ्याची पडताळणी होणं गरजेचं नाही आहे का? इनफॅक्ट मी तर असं म्हणेन की जर कुणी तुम्हाला म्हणत असेल की तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं शंभर टक्के लग्न आम्ही जुळवून देतो, तर अशा लोकांपासून सावधान. कारण विवाह संस्था असतील किंवा कुठलाही एजंट असेल तो तुम्हाला स्थळांची भेट घडवून देऊ शकतो, स्थळांचे रेफरन्सेस देऊ शकतो, पण लग्न ठरणार किंवा नाही ठरणार हा वैयक्तिक त्या दोन कुटुंबांचा आणि त्या वधूवरांचा निर्णय असतो. याची जबाबदारी तिसरा माणूस घेऊच नाही शकत. त्यामुळे जर कुणी तुम्हाला शंभर टक्के लग्न ठरवून देतो असे जर हमी देत असेल तर अशा लोकांपासून सावधान.